ज्या तीन लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्यांना आदरांजली अर्पण करते. अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. त्यांच्या कुटुंबियांना अडचणीच्या काळात ताकद मिळो. आपण राजकारण बाजूला ठेवून झिरो ॲक्सिडंट कसे होतील याची काळजी घेतली पाहिजे. या देशाचे गृहमंत्री असे म्हणाले. साम, दाम, दंड, भेद, पक्ष फोडा, कार्यकर्ते फोडा, बूथ कमिटीचे कार्यकर्ते फोडा, पण सत्तेत या. महात्मा गांधीजींचा मान मनात तर सोडा, ओठात देखील नाही आहे. राजकारण हे अदृश्य शक्तीमुळे बिघडत आहे, पण महाराष्ट्रात मराठी माणूस अशा राजकारणाला मराठी माणूस थारा देणार नाही. ओरिजिनल बीजेपी पक्ष हा सुसंस्कृत पक्ष होता. बीजेपी टू पॉईंट ओ जे आहे ते मित्रपक्षांना आधी संपवतात असा अनुभव हा अनेक पक्षाचा आहे. डॉक्टरांनी बदली करून प्रश्न सुटत नाही, तर त्या प्रकरणाच्या मुळाची प्रकरणाच्या मुळाशी गेलं पाहिजे. गुन्हेगाराला भर चौकात त्याला फाशी दिली जाईल, तोपर्यंत वर्दीचा धाक बसणार. पोलिसांच्या वर्दीचा धाक राहिलाच नाहीये. पोलीस चांगले आहे, पण गृहमंत्रालयात प्रॉब्लेम आहे.
मार्च देखील काढणार आहात. सध्याच्या एकूण राज्यामध्ये ज्या राजकीय घडामोडी घडत आहेत किंवा हिंसाचाराच्या, अत्याचाराच्या घडामोडी घडामोडी घडत आहेत, गांधीजींचे विचार किती महत्वाचे आहेत सध्याच्या?
एक तर दोन वेगळे विषय तुम्ही मला विचारताय. मी ज्या तीन लोकांचा दुर्दैवी मृत्यू त्या हेलिकॉप्टरच्या ॲक्सिडेंटमध्ये झाला त्यांना आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करते. अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. तीन लोकांचा मृत्यू त्याच्यात दुर्दैवाने झालेला आहे. त्या कुटुंबाला या अतिशय अडचणीच्या काळात मी एवढीच प्रार्थना करीन की त्यांना या अतिशय अडचणीच्या काळात त्यांना ताकद मिळो. कितीही आपण शब्द दिले, आधार दिले तरी त्यांच्यावर आज जी दुर्दैवी घटना झालेली आहे ही कदाचित परत कधीच आपण भरून काढू शकणार नाही. त्याच्यामुळे अतिशय विनम्रपणे मी त्या तीन तिघा जणांना आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. ज्या ज्या घटना अशा होत आहेत त्याच्यात सेफ्टी, सुरक्षितता हा विषय अतिशय गांभीर्याने आपण सगळ्यांनीच घेतला पाहिजे. हा काही राजकारणाचा विषय नाही आहे. आपण सगळ्यांनी राजकारण बाजूला ठेवून मग रस्ते सुरक्षितता असेल, ट्रेन सुरक्षितता असेल किंवा विमान हेलिकॉप्टरची सुरक्षितता असेल, या सुरक्षिततेबद्दल अतिशय गांभीर्याने झिरो ॲक्सिडेंट्स कसे होतील ह्याच्यासाठी एक समाज म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र काम करण्याची गरज आहे.
ताई, पुणे में एक बड़ा ही सैड इंसिडेंट हुआ है, जहाँ पर हेलीकॉप्टर क्रैश हुआ, तीन लोग की जान चली गई, कैसे देखते हैं?
ये बहुत दुख की घटना है. जिस तरह से हेलीकॉप्टर के दूसरे बाद एक्सीडेंट हुआ है, एक्सीडेंट्स के बारे में मेरे ख्याल से भले वो रोड का हो, रेलवे का हो या प्लेन का हो, ये बहुत दुख की घटना है. और तीन लोग जिनकी मृत्यु हुई है, मैं उनको आदरांजलि, श्रद्धांजलि अर्पण करती हूँ. और उनके फैमिलीज़ जिस दुख के आज जा रहे होंगे, उनकी जो पीड़ा है, दुख है, उसमें हम शामिल हैं. हम उनको वापस तो उनके लिए नहीं ला सकते, लेकिन उनको आदरांजलि देके उनके दुख में हम उनके साथ रहेंगे.
ताई, आज महात्मा गांधींची जयंती आहे. महात्मा गांधींचे विचार किती महत्वाचे आहेत? कारण की राज्यामध्ये अराजकता, ब- ब- संपूर्ण दहश दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
हिंसेच्या अनेक गणे अनेक घटना घडतात.
एक तर हे खूप दुर्दैव आहे की महाराष्ट्रात तुम्हाला मला दोन ऑक्टोबरला हा प्रश्न विचारावा लागतो. आणि काल तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की या देशाचे गृहमंत्री असं म्हणले, साम दाम दंड भेद, पक्ष फोडा, कार्यकर्ते फोडा, बूथ कमिटीचे विरोधकांचे कार्यकर्ते फोडा, पण सत्तेमध्ये या. ही भाषा महात्मा गांधींच्या मन तोंड ओठात तर सोडा, मनात ही कधी आली नव्हती. त्यामुळे हे राजकारण या अदृश्य शक्तीच्या माध्यमातून बदलतंय, पण महाराष्ट्रात अशा राजकारणाला मा मराठी माणूस थारा देणार नाही. आपण स्वाभिमानी साधी लोक आहोत. आपल्यावर छत्रपतींचे, शाहू फुले आंबेडकरांचे संस्कार झालेले आहेत आणि हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. इथे असल्या गोष्टी होत नाहीत.
ताई, ताई ताई फडणवीस ने
अमित शहा असं सुद्धा म्हणत आहेत की दोन हजार एकोणतीस मध्ये अ, भाजपाची एक हाती सत्ता येईल. दोन हजार चोवीस बद्दल ते बोलत नाहीये, एकोणतीस बद्दल बोलतायत.
म्हणजे कदाचित ते एकोणतीसची तयारीला लागले असतील.
परंतु ताई, ज्या पद्धतीने आपण पाहिलं की ज्या ज्या राज्यांमध्ये भाजप आपले मित्रपक्ष बनवते त्या त्या मित्रपक्षांना संपवण्याचं काम जे आहे ते भाजप करते का, असा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. त्या त्याच अनुषंगाने
हे मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे, आधी मीडियाशी मी बोललेले की काश्मीर टू कन्याकुमारी गेले अठरा वर्ष मी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांमुळे खासदार आहे. त्याच्यामुळे काश्मीर टू कन्याकुमारी मला अनेक नेत्यांना भेटायची संधी मिळते आणि संधी मिळाल्यामुळे मला देशात काय चाललंय ह्याचा एक थोडासा अभ्यास होतो. आणि विरोधक तर संपवायचं त्यांचं कट कारस्थान चाललेलं असतं, पण त्याच्यापेक्षा आजपर्यंत हे B J P two point O, me original B J पीबद्दल बोलत नाही आहे, ओरिजिनल बी जे पी हा एक सुसंस्कृत पक्ष होता. हे B J P two point O जे आहे ते मित्र पक्षांना आधी संपवतात असा साधारण एक समज आणि अनुभव हा अनेक पक्षांचा आहे.
ताई, महाविकास आघाडीची बैठक आता.
ताई, जिस तरीके से कल देवेंद्र फडणवीस ने कल जो स्टेटमेंट दिया है तो जिहाद को लेकर, वोट को लेकर, कैसे देखते हैं? आज गांधी जयंती भी, कैसे देखते हैं?
उनको कुछ एजेंडा ही नहीं है ना, कुछ किया ही नहीं है, सिर्फ पार्टी तोड़ो और आई इनकम टैक्स, सी बी आई और ई डी छोड़ के सरकार ने किया क्या है? पार्टी तोड़ो, पार्टी का सिंबल लेके जाओ, और कौन किया क्या है इस सरकार ने? और वो उसके बाद महाराष्ट्र का अगर आप बजट देखें उसका तो दिवाला निकल रहा है. ये मैं नहीं कह रही हूँ, गडकरी साहब कह रहे हैं, और आपके सबके चैनल पे जो डेटा और न्यूज़पेपर में डेटा आ रहा है वो यही कह रहा है कि huge deficit in the budget.
सर, टाइम देख जिस तरीके से बड़े बड़े भाजपा के नेता महाराष्ट्र के दौरा करें, अमित शाह भी आए हुए थे, कैसे देखते हैं आप सब दौरे?
अरे अतिथि देवो भव, जितने आए अच्छे आए. और एक सशक्त लोकतंत्र में विरोधक तो होना ही चाहिए और दिलदार होना चाहिए, उनका स्वागत ही करेंगे हम लोग.
ताई, अमित शाह आले आहेत, पण ते थेट म्हणतात आहेत की विरोधकांना संपवून आपण जे ते संपूर्ण एकंदरीत रणनीती आखण्याचा
हो, कारण का त्यांचा संविधानावर विश्वासच नाहीये ना. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाला जेवढं सत्तेला महत्त्व दिलंय तेवढं विरोधकालाही दिलेलं आहे. हे दुर्दैव आहे की साम दाम दंडभेद, पवारांना संपवा, ठाकरेंना संपवा, काही आणखी त्यांची हौस फिटली नाही तर कार्यकर्ते बूथपर्यंत फोडा तोडा ही भाषा आहे. ही आमच्या छत्रपतींच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रात कधी ऐकली नाही.
ताई, ताई, एक एक महत्वाचा प्रश्न.
ताई, पुण्यातली घटना चाळीस दिवसात दुसरी घटना आहे, कसं बघतात या घटनेकडे?
मी बोलले ऑलरेडी त्याच्यावर.
आता एक प्रश्न नायर हॉस्पिटलचा, तुम्ही त्या संदर्भातलं ट्विट केलेलं होतं.
ताई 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 शिवसेना को लेकर महाविकास आघाड़ी, ताई ताई महाविकास आघाड़ी को लेकर कहा था बात
नायर हॉस्पिटलच्या संदर्भातलं काल मुख्यमंत्र्यांनी त्या डीनची बदली केलेली आहे, मात्र त्या मुलींच्या संरक्षणाबद्दल काहीही वक्तव्य केलेलं नाही.
बदली करून प्रश्न सुटणार नाहीये. माझी प्रशासनाला मागणी आहे, नुसत्या बदल्या करून प्रश्न सुटत नाही, प्रश्नाच्या मुळाशी गेलं पाहिजे. कृती कोणी केलेली आहे? कुठेही गेलं पोलीसची बदली करा, कुठेही गेलं डीनची बदली करा, बदल्या करून प्रश्न सुटणार नाहीत. सिस्टम्स लावले पाहिजेत. एन्काउंटर करूनही प्रश्न सुटणार नाहीये. ज्या दिवशी एफ आय आर वेळेवर होईल, फास्ट ट्रॅक कोर्ट्स होतील आणि चौकात सगळ्यांच्या समोर फाशी होत नाही तोपर्यंत वर्दीचा धाक बसणार नाही. आणि आपल्या महाराष्ट्रात ज्या पोलिसांबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे त्या पोलिसांच्या वर्दीची भीतीच लावली नाही. कारण का या राज्यामध्ये रक्ताचे सॅम्पल्स बदलता येतात, या राज्यामध्ये तुम्ही ॲक्सिडेंट करा, दोन लोकं गेली तरी चालेल, तुमची गाडी पोर्शची आहे म्हटल्यावर तुम्हाला न्याय मिळतो. असाच समज पिढी नवीन पिढीमध्ये झालेला आहे. त्यामुळे पूर्णपणे गृह मंत्रालय, पोलीस चांगले आहेत, गृह मंत्रालयामध्ये प्रॉब्लेम आहे.
ताई, जिस तरीके से देखिए नायर के डीन को चेंज किया, ट्रांसफर हुआ है, सेक्सुअल असॉल्ट केस हुआ था डॉक्टर को लेकर.